तर मित्रांनो, आज असं झालं, आम्ही श्लोकला सायकल शिकवायला गेलो होतो, तेव्हा माझा बूट असा अचानक फाटून गेला. तर मी माझ्या घरच्यांना सांगितलं होतं की भाऊ, माझा बूट फाटलेला आहे, आता मी काय करू? तर घरचे म्हणत होते मला दाखवा. तर चला मग आता कांचनला दाखवतो मी माझा बूट कसा फाटला. तर पहिले तर तुम्हाला दाखवतो काय झालं. तर हा पहा माझ्या बुटाचा हाल काय झालं माहिती आहे का? हे पहा, हे डायरेक्ट डायरेक्ट त्याचा पुरं तळ चालल्या गेला. आता हा बूट चांगला आहे, पण हा पण जसं इथं हे पहा, हा पण थोडा फाटू राहिला. हे पहा, हा पण पुरा गेला आणि हा तर पूर्णच गेला आता. तर याचे दोन्ही असे मी घातल्या घातल्या पुरे हे. चला आता त्या कांचनला दाखवू, पाहू काय म्हणते ती. हा, तिला म्हणू आपण, कांचनला सांगतो की कांचन, मला एक नवीन बूट घ्यायचा आहे बाबा, पैसे दे मला. हा चला मग कांचन, ए कांचन, पाय नाही काय हाल झाला मा बुटाचा?
कशाचा?
हे बुटाचा पाय ना काय हाल झाला पाय.
अरे कस काय?
ए भैया, सायकल शिकवायला गेलो होतो ना, तवा पूर्ण फाटून गेला तो.
हो का?
आता काय करू, मला बूट घेणं एक नवीन.
बूट घेतला आम्ही तुमच्यासाठी.
कवा घेतला?
घेतलेला आहे. तुम्हाला माहित नव्हतं का?
नाही, माहित नव्हतं.
चला दाखव.
म्हणजे तो मला म्हणजे फाटल्याच्या पहिले तो बूट आणून दिला मला.
मग माहित होतं ना ते फाटत चालताना.
हो का, तुला माहित होतं? तर मित्रांनो, तिनं माझ्यासाठी बूट आणला म्हणते ती. तर चला पाहूया आपण कसा आहे तर. चांगला आहे का असाच आहे?
आवडतं तर चालू तुम्हाला.
म्हणजे तो आणला का होता पण?
आणलेला होता ना पप्पाच्या डोळेला.
हा, माझ्या गळ्याचा. हा हा हा, बर बर बर, हो हो, बस बस, पुरे डोळे आरामशीर दाब ना बाबा माझी.
खाली बसा. नाही ना, ते दोरी
बर, दाब दाब दाब.
मी त्याला काय दिसत नाही.
बर, मला काहीच दिसून नाही राहिलं, मला काहीच दिसून नाही राहिलं.
आता जास्त
थांब थांब थांब,
नाही ना, नाही ना, मम्मीला पाहायचं नाही.
एवढ्या एवढ्या डोळ्यात दाबून घेतलं का? पण काहीच दिसून नाही राहिलं भैया.
काय नाही पाहिजे?
काय काय नाही पाहिजे? काय गोष्ट करतो मग?
काय नाही पाहिजे?
काहीच नाही पाहायचं.
पत्ता चालू.
काय मम्मी, अरे मला काहीच दिसून नाही राहिलं भैया. अरे मग डोळे
सोडा,
बापरे,
खोला.
खोल खोल भैया.
मी दिलं ना.
हा पाहते. अरे वा, अरे खरंच हो कांचन, तो खरंच बूट आणला.
मग तुम्हाला काय मजाक केली का?
मला मजाक वाटली तो बूट आणला म्हणून.
खरंच आणलं ना.
कितीच आणला?
द्या पहिले.
हा, पहिले तू घाल. किती आणला? चर्ची सुद्धा तसाच आणला तो आता बूट मले. हा कांचन, मस्त आणला हो बूट. कितीच भेटला?
तुमच्या अंदाजे.
तरी असं ना 1000-1200 रुपयाचा. कितीचा आहे? खरंच सांग, कितीचा आहे?
घालायचं काम करा. येतं का पा पहिले?
मला यायला. अरे.
येतं का पानं?
हा.
दरवाजा उघड आलो.
कलर पण मस्त आहे. पहिले ब्लॅक घातला होता, आता मी हा कॉफी कलर आहे.
कॉफी कलर.
चांगला बूट आहे.
देतो मोठा बूट.
हो, आला आला कांचन.
पप्पाचा तुटला.
आला, मस्त बूट आहे, चांगला बूट आहे.
कसा आणला श्लोक बूट मी?
चांगला.
मस्त आणला हो.
आता मेरा बूट आलाय, आता मेरा बूट आला. चला, तुमचा बूट आला.
मस्त आहे, मस्त बूट आहे.
मेरा बूट आला.
चांगला बूट आहे.
मेरा बूट आला आता.
मग तो बूट हा.
800 रुपये.
800 रुपयाला का पुरला मग मला 800 रुपयाला बूट?
आता मी मी बसू मम्मी, मामा.
हा. तर भैया, तो बूट आण एकदा, सगळ्यांना दाखवू आपण तो बुटाचा हाल. त्या बुटाचा हाल दाख आणि त्याला ते दोन्ही बूट आणा, दोन्ही आण ना. दोन्ही आण, त्याचे पाहू हाल कसे.
हे आणि हे पा.
पा मित्रांनो, एवढा घातला मी हा बूट, एवढा घातला, पूर्ण असा फाटला तो, पण खालूनच गेला. हा हो, हे खालून गेला पूर्ण, पूर्ण गेला खालून. हा हा.
800 रुपयाचा पुरला का?
पुरला ना, पुरला ना, 800 रुपयात पुरला ना. मग हे बूट आहे बा हा. आणि आता हा.
केवढ्याचा घेतला होता?
हा पण तेवढाच घेतला होता.
पप्पा.
हा 1200 रुपयाला घेतला होता मी.
मला घालू दे.
800 रुपयात पाहा ना किती मस्त आहे बा हा. कसा बूट होता.
आप मेरे.
एकच कंपनीचा घालतो मी. चर्ची शूजले आवडतो मला. हा ब्लॅक कलर आहे, यांना हे घेतला, मस्त घेतला पण चांगला घेतला. तर मित्रांनो, आम्ही हे बा, आम्ही घालतो तर बुटाचा असा हाल करून टाकतो पूर्ण. मा बूट लगे असा होऊन गेला, लय दिवसाचा होता तो, तर असा होऊन गेला. आता हा बूट नवीन आणला, मा बायकोनं मला गिफ्ट दिला, मग गिफ्ट देऊन टाकलं तो आम्हाला आज. तर तुम्हाला कसा बूटा वाटला हा, तर नक्की कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही पण असे चर्ची बूट नक्की घाला, चांगले राहतात ते घालायला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.